ज्या ठिकाणी पाणी <clears throat> साचून राहतं अशा ठिकाणी आता सध्या आपण जर बघितलं तर आम्ही मागे आडसालीचे पण निरीक्षणं घेतले. आता हा जो आहे तो पूर्व हंगामीचा प्लॉट आहे आणि ही जी व्हरायटी आहे आता ही भेसळ आहे CO 86032. तर आपण बघितलं तर इथं जे आहे ते मिलीबगचा हा प्रादुर्भाव, सोबतच बाजूला जर आपण पाहिलं तर इथंसुद्धा हा जो आहे तो हा 15012 फुले ऊस 15012, तर याच्यामध्ये पण हा जो आहे तो प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय. मिलीबग जर आपण बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथं दिसतंय. तर शिफारस आपण जे काही याच्यापूर्वी जे काही सांगितलं होतं की BVMचा स्प्रे घ्यायचा. BVMचा स्प्रे घेण्याचं प्रमुख कारण जे आहे ना, ते अशा पद्धतीनं ह्या ज्या रसशोषक किडी आहेत तर BVMमधलं जे बेवरिया बॅसियाना असेल किंवा मॅट्रिझम ॲनिसोपोली, तर ह्या दोघांच्या इथल्या त्या बुरशीमुळं आणि ती वाढणारी बुरशी असल्याकारणानं जे आहे ते ह्याला जर ते चिटकली तर निश्चित ॲटोमॅटिक ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन इथं ग्रीन मस्कार्डिन, व्हाईट मस्कार्डिन नावाचे जे काही रोग या किडीला होतात आणि ते जे आहे ते नष्ट होण्यास मदत होते. तर आतासुद्धा आपण आता हवेतली आर्द्रता वाढत आहे, तर अशा ठिकाणी आपण ह्या किडींच्या बंदोबस्तासाठी जैविक हे जे कीड नियंत्रक आहेत तर त्यांचं जे आहे ते आपण वापर करू शकतो.